नमस्कार, मी सरिता देसाई आणि आपण पाहताय LS Marathi. पाहुयात आजच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा जिल्हा परिषद निवडणुकीत सभांचा धडाका पाहायला मिळणार आहे. राज्यभरात eknath shinde यांच्या 30हून अधिक सभा आणि रोड शो होणार आहेत. शिवसेनेच्या प्रचार रणनीतीमध्ये eknath shinde यांच्या सर्वाधिक सभा होणार आहेत. ठाणे आणि कल्याण डोंबिवली महापालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक 3 फेब्रुवारी रोजी होणार आहे. दोन्ही ठिकाणी शिंदेसेना आणि भाजपमध्ये रस्सीखेच आहे. ठाण्यात महापौर पद अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित असून शिंदे सेनेकडे 75 नगरसेवक आहेत, तर भाजपाकडे 28 नगरसेवक आहेत. मुंबई महापालिकेत वैधानिक आणि विशेष समित्यांच्या सदस्य संख्येवरून उलटसुलट चर्चा सुरू झाल्याने भाजप आणि शिंदे सेना यांचा संयुक्त गट म्हणून कोकण आयुक्तांकडे नोंदणी होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र शिंदे सेनेला पुढील 5 वर्ष महापालिकेत भाजपाचंच धोरण अवलंबावं लागेल. यामुळे महापालिकेकडून शिंदे सेनेचं स्वतंत्र अस्तित्व नष्ट होण्याचा धोका लक्षात घेता स्वतंत्र पक्ष म्हणून नोंदणी करणार असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांकडून देण्यात आली आहे. 2 दशकांच्या चर्चेनंतर आता भारत आणि युरोपियन युनियनकडे व्यापक मुक्त व्यापार करारासाठी यशस्वीरित्या चर्चा पूर्ण झालेली आहे. यामुळे द्विपक्षीय व्यापारामध्ये लक्षणीय वाढ होणार असून गुंतवणूक प्रवाहाला चालना देण्यासाठी आणि दोन्ही बाजूमधील आर्थिक एकात्मता वाढवण्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे, असं वाणिज्य सचिव राजेश अग्रवाल यांनी सांगितलंय. महाराष्ट्रात हवामानाचा लहरीपणा दिसून येत आहे. भिवंडीत अवकाळी पावसाने हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांसह विद्यार्थ्यांची एकच तारांबळ उडाली आहे. राज्यात तापमानात दररोज बदल होत असून हिवाळ्याचा शेवट जवळ आलेला आहे. थंडी कमी होत दिवसाचं तापमान वाढत आहे. तर मुंबईत आज कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 22 अंश सेल्सिअस राहणार आहे. सकाळी काही भागामध्ये हलके धुके, दुपारी अंशतः ढगाळ वातावरण राहील. कोकणात पुढील 23 दिवस तापमान फारसा बदल होणार नाहीये. पावसाची शक्यता कमी असली तरी काही ठिकाणी हलक्या सरी पडू शकतात. मुंब्रा येथील लोकल दुर्घटनेनंतर मुंबई उपनगरीय रेल्वेतील प्रवाशांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर विचार सुरू झालेला आहे. त्याच पार्श्वभूमीवरती लोकल प्रवास आणि अधिक सुरक्षित करण्यासाठी बंद दरवाजाच्या लोकल सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. इंटिग्रल कोच फॅक्टरीमध्ये तयार होणारे 2 नवे विना वातानुकूलित लोकल रेक मध्य रेल्वेच्या ताफ्यात मार्च 2026 मध्ये दाखल होणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. विक्रोळी टागोर नगरमधील आंबेडकर नगर परिसरामध्ये 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनानिमित्त लावण्यात आलेला स्पीकर एका 3 वर्षीय मुलीवर कोसळून तिचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. या घटनेचा धक्कादायक सीसीटीव्ही आता समोर आलेला आहे. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यासह परिसरात गेल्या 8 दिवसांपासून सातत्याने ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. या ढगाळ वातावरणाचा मोठा फटका शेती पिकांना बसलाय. विशेषतः कांदा पिकासह गहू आणि हरभरा या प्रमुख पिकांवरती रोग आणि किडीचा प्रादुर्भाव वाढल्याने शेतकरी आता आर्थिक संकटात सापडलाय. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा LS Marathi news.